पाच जण चाललाव पाणी हाणूकाव, पाणी नव्हता. हंडे बिंडे भरलाव आणि चाललाव डायरेक्ट ते मांगरात. आणि ह्याच्याकडे दिलेलो होतो कूलर, तो म्हणता माका काही झेपत नाही हा, घी दर अर्ध्या. आणि वातावरण बघ असलं आता. आणि मी घेतलं होतं कळशी. या तलावात ना मासे बघा किती आहेत, मरणाचे आहेत, सोडलेले आहेत. आणि हो बघा केवढो मोठो तोंडकाचे आहेत. यो बा- नमस्कार मित्रांनो, तर चाललाव सकाळी सकाळी तर आंबे काढू का. तर आज केशर काढूचे होत एकशे अठ्ठावीस ट्रे. तर अंकित पुढे चालता आणि बाकीचे गेले आहेत पुढे होत आणि आम्ही पाटणा चालता आहो. हिनी ना मित्रांनो आंबे काढूक सुरुवात केला नाही आणि आम्ही येवच्या अगोदर हा अकडे ना हतरून केलेला होता. हा बघा किती आता केशरीचा हतरून. आणि भरूक पण सुरुवात केलेली होती मोसमदान. आणि कलाम पुरा खाली करून टाकला नी. अमो दादा काय ऐकायना नव्हतो आमका. अमो काय एकदम जोशात होतो. अमो म्हणता आता किती आंबे हवेत ते म्हणताय तुमका देतय. अंकिता खाल्ले होते वडापाव आणि ह्यो ना वर हापूस काढू केलेलो होतो. चार बॉक्स भरूचे होते, देवचे होते पार्सल. हे ना मित्रांनो दिलीप भाऊ आमचे ड्रायव्हर ट्रॅक्टराचे. आणि आंबे घेऊन चाललाव केशरीचे, ट्रे भरलेले होते, ते डायरेक्ट खाली घेऊन जाताव आणि रस्त्यावर ठेवताव आणि मग दुसरे नेऊक येताव. तो सर बाकीचे काटी केशरीचे. तर मित्रांनो ना अर्धे ट्रे टाकलेले होते आणि एकोणचाळीस ट्रे टाकूचे होते. तर मित्रांनो ना गाडी बिडी भरलाव आणि डायरेक्ट चाललाव ते आंघोळेक. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.